नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी प्रेरणा भारसाकळे आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याच्या प्रक्रियेला प्रारंभ. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून एक अपक्ष अर्ज दाखल. उस्मानाबाद इथं छत्तीस तर लातूर इथं त्रेचाळीस अर्जांची उचल. राज्यात शंभरीतले छप्पन्न हजारांवर मतदार. हिंगोलीत एक हजार दोनशे अठ्ठावन्न जणांच्या गृहमतदानाची तयारी पूर्ण. सोन्याचे दर प्रतितोळा पंच्याहत्तर हजार रुपयांवर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अवकाळी पावसात वीज पडून दोन ठार, नऊ जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. आता सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली. या टप्प्यात देशभरातल्या दहा राज्यातल्या चौऱ्याण्णव मतदारसंघांसह महाराष्ट्रातले उस्मानाबाद, लातूर, रायगड, बारामती, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या अकरा मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघात आजपासून एकोणावीस एप्रिलपर्यंत अर्ज भरता येतील. वीस एप्रिलला अर्जांची छाननी होईल. बावीस एप्रिल ही अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असून सात मे रोजी मतदान होणार आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या पहिल्या दिवशी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून शकील अब्दुल करीम सावंत यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज सादर केला. रत्नागिरीचे जिल्हाधिकारी तथा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंह यांनी तो स्वीकारला. लातूर तसंच उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात आज पहिल्या दिवशी एकही नामनिर्देशन पत्र दाखल झाली नाही. मात्र उस्मानाबाद इथं अठरा व्यक्तींनी छत्तीस नामनिर्देशन पत्र तर लातूर इथं आज पहिल्या दिवशी वीस जणांनी त्रेचाळीस अर्ज नेल्याचं आमच्या वार्ताहरांनी कळवलं आहे. वयाची शंभरी गाठलेले किंवा शंभरी पार केलेल्या मतदारांची सर्वाधिक संख्या महाराष्ट्रात आहे. राज्यात छप्पन्न हजार आठशे दहा एवढी शंभरीतील मतदारांची संख्या आहे. भारतीय निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर ही माहिती देण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने पंच्याऐंशी वर्षांवरील मतदारांना घरपोच मतदानाची सुविधा दिली आहे. मात्र मतदारांना त्यांच्या मागणीनुसार घरपोच मतदानासाठी फॉर्म बारा डी प्रदान करण्यात येतो. दरम्यान निवडणूक आयोगानं आज पहिल्या टप्प्यात एकोणावीस एप्रिल रोजी मतदान होणाऱ्या एकशे दोन मतदारसंघातल्या तयारीचा आढावा घेतला. तीनशे पन्नास निवडणूक निरीक्षकांनी आयोगानं संवाद साधला. हिंगोली लोकसभा मतदारसंघात एक हजार दोनशे अठ्ठावन्न मतदारांचं गृहमतदान घेतलं जाणार आहे. यामध्ये एक हजार वीस ज्येष्ठ नागरिक, दोनशे सव्वीस दिव्यांग आणि अत्यावश्यक सेवेतल्या बारा मतदारांचा समावेश आहे. हिंगोलीचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी ही माहिती दिली. चौदा ते सव्वीस एप्रिल आणि वीस एकवीस एप्रिल असं दोन टप्प्यात हे मतदान पथकाद्वारे संबंधितांच्या घरी भेट देऊन नोंदवलं जाणार आहे. पोलीस बंदोबस्तात होणाऱ्या या मतदानावेळी उमेदवारांच्या प्रतिनिधींनाही हजर राहता येणार असल्याचं पापळकर यांनी सांगितलं.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांच्या विरोधी भूमिका घेत महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांना समर्थन जाहीर केलं आहे. बाजोरिया यांनी आपण पक्ष सोडत असल्याचं देखील जाहीर केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात आदर्श आचारसंहिता कक्ष स्थापन करण्यात आला आहे. आचारसंहिता भंगासंदर्भातल्या निदर्शनातील बाबीसंदर्भात नागरिकांना संपर्क साधण्यासाठी सुविधाही करण्यात आली आहे. त्याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आचारसंहिता कक्षाचे नोडल अधिकारी तथा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी कळवलं आहे. यासाठी नागरिकांनी टोल फ्री क्रमांक एकोणावीस पन्नास तसंच दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस एकोणतीस नव्याण्णव अठरा अठ्ठावन्न आणि W W W dot C V I G I L dot E C I dot G O V dot in या संपर्क माध्यमांचा वापर करून आपली तक्रार नोंदवावी. याशिवाय जिल्ह्यात सर्वत्र स्थिर, फिरतं तसंच व्हिडिओ सर्वेक्षण पथकं आणि व्हिडिओ तपासणी पथकं स्थापन करण्यात आली आहेत. नागरिकांनी या सुविधांचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अकोल्यातल्या स्वीप कार्यक्रमांतर्गत दिव्यांग मदत कक्षातर्फे मतदान जनजागृती फेरी काढण्यात आली. अकोला जिल्हाधिकारी कार्यालय इथून सकाळी फेरीला प्रारंभ करण्यात आला. दिव्यांग मतदारांचं शंभर टक्के मतदान होण्यासाठी जागरूकता निर्माण करणं हा फेरीचा उद्देश आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकनिर्णय महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केला आहे. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण वर्धा लोकसभा मतदारसंघाचा आढावा ऐकणार आहोत. संध्याकाळी सव्वा सात वाजता हा कार्यक्रम आपल्याला ऐकता येईल.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, यूट्यूब आणि ट्विटरवर तसंच फेसबुक पेजवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
सोन्याच्या दरांनी मुंबईच्या बाजारपेठेत आज पंच्याहत्तर हजारांची पातळी ओलांडली. इंडियन बुलियन आणि ज्वेलरी असोसिएशननं जाहीर केलेल्या आकडेवारीत चोवीस कॅरेट सोन्याचे व्यवहार बहात्तर हजार नऊशे सत्तर रुपये तोळा या दरानं होत होते. त्यात तीन टक्के वस्तू आणि सेवा कराची रक्कम गृहीत धरली तर तोळ्यामागे सोन्याचा दर पंच्याहत्तर हजार रुपयांच्या वर पोहोचला. बावीस कॅरेट सोनं त्र्याहत्तर हजार तीनशे छप्पन्न रुपये तोळा आणि चांदी शहाऐंशी हजार एकशे तेरा रुपये किलो दरानं विक्री होत होती. बुधवारच्या तुलनेत सोने तोळ्यामागे अकराशे रुपये आणि चांदी बाराशे रुपयांनी महागली. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात सातत्यानं तेजी सुरू आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात आज सलग दुसऱ्या दिवशी हट्टी, बहुली, अंबई, वडाळी तसंच घटनांद्रा परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. परिणामी अनेक ठिकाणी शेतात उभ्या असलेल्या कांदा तसंच इतर उन्हाळी पिकांचं नुकसान झालं. पैठण तालुक्यातल्या टाकळी अंबड इथं वीज पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला, तर विहामांडवा परिसरातील वीज पडून दोन बैल दगावल्याचं वृत्त आहे. सिल्लोड तालुक्यातील उडणगाव परिसरात वीज पडून एका युवकाचा मृत्यू झाला. जालना शहरासह जिल्ह्यातल्या काही भागात आज दुपारी दहा ते पंधरा मिनिटे वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. परभणी जिल्ह्यातल्या पूर्णा, गंगाखेड आणि परभणी तालुक्यात काल वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. यामुळं शेतकरी पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. पूर्णा तालुक्यातल्या लिमला, दस्तापूर, कमलापूर परिसरात काल झालेल्या गारपिटीमध्ये हळद, ज्वारीसह भाजीपाला पिकांचं नुकसान झालं आहे. राज्यात येत्या दोन दिवसात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे, असं हवामान विभागानं कळवलं आहे. या काळात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं यावर्षीही अग्निशमन सेवा सप्ताहाचं येत्या चौदा एप्रिल ते वीस एप्रिल या कालावधीत महानगरपालिकेचे पदमपुरा मुख्य अग्निशमन केंद्र इथं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबई गोदी स्फोटात हुतात्मा झालेल्या अग्निशमन अधिकारी कर्मचारी यांच्या स्मरणार्थ श्रद्धांजली अर्पण करून या सप्ताहाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. याद्वारे आग व्यवस्थापनाविषयी जनजागृती करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य अग्निशमन अधिकारी शिवाजी झंझन यांनी दिली आहे. लातूर तालुक्यातल्या हरंगुळ इथल्या भाग्यश्री सूर्यकांत सुडे या तरुणीची तीस मार्च रोजी पुणे इथं खंडणीसाठी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या घटनेचा निषेधार्थ आज लातूरमध्ये मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी अनेकांनी हाताला काळ्या फिती बांधून या घटनेचा निषेध व्यक्त केला. आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी, हा खटला जलद गती न्यायालयात चालवावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. शहरातल्या विविध सामाजिक संघटना तसंच नागरिक या मोर्चात सहभागी झाले आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं सर्व मालमत्ताधारकांना सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचा मालमत्ता करभरणा करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पंचवीस मे दोन हजार चोवीस हा करभरणाचा अंतिम दिवस आहे. विहित मुदतीत करभरणा न केल्यास मालमत्ताधारकांवर कठोर दंडात्मक कारवाई केली जाईल, असा इशारा बृहन्मुंबई महानगरपालिकेनं दिला आहे. दोन कोटी रुपयांपेक्षा अधिक थकबाकी असलेल्या मालमत्ताधारकांकडे पाठपुरावा करण्यात येत असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या टंचाई स्थितीचा सामना करताना पिण्याच्या पाण्याचे उपलब्ध स्रोत, पाण्याची दैनंदिन गरज लक्षात घेऊन जून अखेरपर्यंत पाणी पुरवठा करण्याचं नियोजन तालुका स्तरावर करावं आणि परिपूर्ण प्रस्ताव पाठवावा, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याच्या प्रक्रियेला प्रारंभ. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून एक अपक्ष अर्ज दाखल. उस्मानाबाद इथं छत्तीस तर लातूर इथं त्रेचाळीस अर्जांची उचल. राज्यात शंभरीतले छप्पन्न हजारांवर मतदार. हिंगोलीत एक हजार दोनशे अठ्ठावन्न जणांच्या गृह मतदानाची तयारी पूर्ण. सोन्याचे दर प्रतितोळा पंच्याहत्तर हजार रुपयांवर. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अवकाळी पावसात वीज पडून दोन ठार, नऊ जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.